Hello and welcome in Arogyasakhi. आज आपण सुरू करतो एक खास मालिका, नऊ महिने आई होण्याचा प्रवास. या प्रवासात पहिली पायरी म्हणजे गर्भधारणेचा पहिला महिना. हा महिना दिसायला लहान वाटतो, पण तो आई आणि बाळासाठी खूप नाजूक आणि खूप महत्त्वाचा असतो. चला तर मग बघूया या महिन्यात बाळामध्ये काय बदल होतात. गर्भधारणा झाल्यावर वीर्य आणि अंडी यांच्या संयोगाने झायगोट तयार होतो. पुढील काही दिवसात ही पेशींची छोटी गाठ म्हणजेच ब्लास्टोसिस्ट गर्भाशयात जाऊन तिथे इम्प्लांट होतो. या प्रक्रियेनंतर हळूहळू बाळाच्या शरीराच्या रचनेचा पाया तयार होतो. अजूनही बाळाचं रूप दिसत नाही, पण डी एन ए, लैंगिक गुणधर्म जसं की जेंडर याच महिन्यात ठरतो. बाळाचा आकार फक्त एक ते दोन मिमी इतकाच असतो, म्हणजेच एका मोहरीच्या दाणे इतका. याच काळात प्लासेंटा तयार व्हायला लागतो, जो पुढे जाऊन बाळाला अन्न आणि ऑक्सिजन देणार असतो. आता आपण थोडंसं आईबद्दल जाणून घेऊया. आईच्या शरीरात काय काय बदल होतात? बाळाचं वाढणं शरीरात सुरू झालं की हार्मोन्समध्ये झपाट्याने बदल होतो, विशेषतः एच सी जी हार्मोन वाढतो. म्हणूनच बऱ्याच महिला या काळात अनेक लक्षणं अनुभवतात, जसं की थकवा, झोप येणं, उलटी, मळमळ, स्तन दुखणं किंवा जड वाटणं, मूड स्विंग्स, कधी हसू तर कधी रडू, हलकं ब्लिडिंग, त्याला आपण इम्प्लांटेशन ब्लिडिंग असं म्हणतो. काही महिलांना काहीच लक्षणं जाणवत नाहीत आणि हे सुद्धा पूर्णपणे नॉर्मल आहे. शरीर या नवीन प्रक्रियेसाठी स्वतःला तयार करत असतं, त्यामुळे थोडं वेगळं वाटणं साहजिक आहे. आता यासाठी कोणती तपासणी करणं गरजेचे आहे? तर सगळ्यात पहिलं म्हणजे होम प्रेग्नन्सी टेस्ट. पिरियड्स पाच मिस झाल्यानंतर पाच ते सात दिवसांनंतर ही टेस्ट करावी. जर ही टेस्ट पॉझिटिव्ह आली तर लगेच तुमच्या डॉक्टरांना भेट द्यावी. डॉक्टर काही वेळा रक्ताची चाचणी करतात beta H C G level तपासण्यासाठी. सोनोग्राफी सहसा सहा आठवड्यानंतर केली जाते, पण डॉक्टर याबाबत मार्गदर्शन देतीलच. याच वेळी डॉक्टर फॉलिक ॲसिड किंवा काहींना व्हिटॅमिन डी, आयर्न अशा गोळ्या चालू करतात. आता आपण बघू भावनिक आणि मानसिक अवस्था कशी असते. सुरुवातीला बऱ्याच महिला गोंधळलेल्या असतात. हे जर खरंच घडले का? बाळ सुरक्षित असेल ना? मी आई होऊ शकते का? काही जणी खूप आनंदी असतात, काही जणी घाबरलेल्या असतात आणि काहींना अजूनही शंकाच वाटते. विशेषतः ज्यांना आधी गर्भपात, P C O S, I V F असा अनुभव आला असेल त्यांच्या मनात भीती असते. या सगळ्या भावना नैसर्गिक आहेत. या काळात मुलाखत घ्या स्वतःशी, मन शांत ठेवा आणि गरज असल्यास जोडीदाराशी किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोला. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आता तुमचं शरीर एका चमत्कारासाठी काम करत आहे.
आई होणं ही फक्त शारीरिक गोष्ट नाही, ती एक भावनिक आणि आत्मिक यात्रा आहे. पहिल्या महिन्यात बाळाची बाह्य रूपरेषा दिसत नसली तरी आईच्या आत एक नवीन ऊर्जा, एक नवीन आशा जन्म घेत असते. म्हणूनच हा महिना जपा आणि स्वतःला सावरत राहा. पुढील भागात आपण पाहणार आहोत पहिल्या महिन्यात काय खावं. तोपर्यंत चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्यसखीसोबत या सुंदर प्रवासात सहभागी व्हा. व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे अनुभव शेअर करत राहा, मला वाचायला नक्की आवडेल. Thank you so much. Bye, take care.